नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आहे होळी सणाची माहिती. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा, पद्धत वेगवेगळी आहे, पण तितकीच ती खास आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगाची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असे म्हणतात. होळी सणाला शिमगा असेही म्हटले जाते. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश. होळीनिमित्त पुरणपोळी केली जाते. रविवार दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी होळीचा सण आहे. या दिवशी पौर्णिमा सकाळी 9:54 सुरू होऊन ती दिनांक 25/4/2024 रोजी दुपारी 12:29 संपणार आहे. जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे, तशीच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे किंवा प्राचीन कथा आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा मात्र भगवान विष्णूंचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात आवडत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्याच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. ह्या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्याने आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती अग्नीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही अग्नी तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूंच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली, ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असे सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होलिका दहन म्हणून ओळखला जाऊ लागला.
होलिका दहन करण्यापूर्वी तिची पूजा करण्यात येते. तर ती पूजा कशी करायची? होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावे. होळीला हळद, कुंकू, गंध, अक्षता वाहून तिची पूजा करावी. होळीला फुले व नारळ अर्पण केला जातो. धूप दीप ओवाळून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. होळीला बत्तासे व पानाचा विडा अर्पण केला जातो. अशा प्रकारे तिची पूजा करून होळी पेटवली जाते. त्यानंतर पाण्याचे अर्घ्य देऊन बोंब दिली जाते. अशा प्रकारे होळीची पूजा केली जाते. ही होती होळी सणाची माहिती. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.